नमस्कार रसिक श्रोते हो, सुप्रभात. जय देवी जय देवी महिषासूर मर्दिनी ही ओळ ऐकताच आपल्यासमोर उभी राहते महिषासूर मर्दिनी दुर्गा माता, शक्तीची, साहसाची आणि धैर्याची देवी. रसिक श्रोते हो, कल्पना's टॉक शो या आपल्या पॉडकास्ट सिरीजमध्ये आज आपण बोलणार आहोत विजयादशमीबद्दल, ज्याला आपण प्रेमाने दसरा म्हणतो. हा दिवस म्हणजे सत्याचा असत्यावर, न्यायाचा अन्यायावर आणि श्रद्धेचा अहंकारावर विजय. विजयादशमी हा उत्सव भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात वेगवेगळ्या रूपात साजरा होतो. बंगालमध्ये हा दुर्गापूजेचा महासोहळा, तर उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, महाराष्ट्रात सीमोल्लंघन, शमीपूजन व सरस्वती पूजन, तर दक्षिणेकडे आयुधपूजा म्हणून हा सण साजरा केला जातो. हा खरं तर नवदुर्गांचा उत्सव आहे. नवरात्री देवीची उपासना करून शक्ती, श्रद्धा आणि धैर्य या त्रिसूत्रीचा संगम विजयादशमीला आपल्याला अनुभवायला मिळतो. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थित, नमस्तस्यै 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 नमो नमः. देवीच्या शक्तिस्तोत्रातील या ओळी आपल्याला सांगतात, देवीची शक्ती प्रत्येक प्राण्यांमध्ये आहे आणि त्या शक्तीचं आपण सर्वांनी वंदन करायला हवं. विजयादशमीबद्दलची एक कथा आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे. प्राचीन काळी महिषासूर नावाच्या असुरानं सर्वत्र अत्याचार माजवला होता. देवदानव कोणीही त्याला पराभूत करू शकत नव्हते. तेव्हा सर्व देवांनी एकत्रित शक्ती निर्माण केली आणि त्यातून प्रकटली महालक्ष्मी दुर्गा माता. तिने नऊ दिवस महिषासुराशी युद्ध केले. शेवटी दहाव्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला महिषासुराचा पराभव केला. या कथेतून आपल्याला कळते की जेव्हा अन्याय प्रचंड होतो, असह्य होतो, तेव्हा शक्तीचा अवतार होतोच आणि ही शक्ती फक्त देवीत नाही तर प्रत्येक स्त्री पुरुषाच्या मनात आहे. दुसरी कथा आहे रामायणातील. रावणाने सीतेचे अपहरण केले. धर्मरक्षणासाठी श्रीरामाने रावणाशी दीर्घ असं युद्ध केलं आणि शेवटी दहाव्या दिवशी रावणाचा पराभव झाला.
हा दिवसही विजयादशमी म्हणून स्मरला जातो. रामकथेतून आपल्याला शिकायला मिळते की धैर्य, संयम आणि धर्मनिष्ठा असेल तर अधर्म कितीही सामर्थ्यवान असो, तो पराभूत होतोच. आपल्या महाराष्ट्रात या दिवशी शमीच्या पानांचे सोने वाटले जाते. पांडव जेव्हा अज्ञातवासात गेले तेव्हा अज्ञातवासात जाताना त्यांनी आपली सर्व शस्त्रे शमीच्या झाडामध्ये लपवून ठेवली होती आणि याच विजयादशमीच्या दिवशी जेव्हा ते अज्ञातवासातून परत आले तेव्हा त्या शमीच्या वृक्षाखाली त्यांना आपली सर्व शस्त्रे सुखरूप मिळाली आणि त्या शस्त्रांसह ते कौरवांचे युद्ध करून त्यांचा विजय निश्चित झाला. त्यामुळं शमीचं पान हे फक्त सोन्याचं प्रतीक नाही, तर मैत्री, ऐक्य आणि विजयाचं वचन आहे. म्हणूनच रसिक श्रोते हो, विजयादशमी म्हणजे एकच नव्हे तर तीन तीन विजयांची आठवण आहे. दुर्गादेवीच्या धैर्याचा विजय, रामाच्या धर्माचा विजय आणि आपल्या ऐक्याचा विजय. आजच्या जीवनातही हेच संदेश आपण आत्मसात करायला हवेत. अधर्माविरुद्ध उभं राहायला हवं, भीतीवर मात करायला हवी आणि सत्य, शक्ती व सद्गुणांच्या मार्गाने चालायला हवं. सत्याचा होईल विजय, धर्माचा होईल जय. सत्याचा होईल विजय, धर्माचा होईल जय, हीच दसऱ्याची वाणी, करूया जीवनगाणी. आजच्या आपल्या या भागात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूच एका नव्या विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांना विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.